राज्यात गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. नंदुरबारमध्ये हातातोंडाशी आलेली रब्बी पिकं माती मोल झाली आहेत. तर दुसरीकडे जळगावात सुद्धा शेतात पाणी शिरलं, पिकांना फटका बसलाय. द्राक्ष नगरी अशी ओळख असलेली नगरीतली म्हणजे नाशिकमधली द्राक्ष ही धोक्यात आली आहेत. मातोरी या गावामध्ये विशाल पिंगळे यांनी 8 एकरावरती द्राक्ष घेतली आहेत, मात्र पावसामुळे द्राक्ष बागच उद्ध्वस्त झाली आहे. याशिवाय नाशिकमधल्या कांद्याचंही नुकसान झालंय. सूर्या आणि वांद्रे प्रकल्पाच्या कालव्याच्या पाण्यावरती मोठ्या प्रमाणात उन्हाळी भातशेती होते, मात्र अवकाळीमुळे भात पिकासह आंबा, जांभूळ, चिक्कू तसंच इतर भाजीपाला पिकांचंही मोठं नुकसान झालंय. तर बुलढाणा, निमगावात सुद्धा पावसानं हजेरी लावली आणि अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान तर काही ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांची तारंबळ उडाली.